नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मस्तपैकी तीळ आणि गूळ याच्या पोळ्या बनवणार आहे. मस्त खाण्यास खरपूस आणि चांगल्या लागत असतात. हे महिनाभर टिकत असतात आणि प्रवासात सुद्धा आपण घेऊन जाऊ शकतो, म्हणून त्यासाठी हे घेतलेलं मी साहित्य. हे मी शेंगदाणा हे मी गूळ एक वाटी घेतलेलं आहे. परत हे बेसन पीठ बायडिंगला घेतलेलं आहे. शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेले, खोबरं अर्धीच्या अर्धी वाटी घेतलेले, एक वाटी तीळ घेतलेलं आहे. हे मी कणिक घेतलेले आहे. त्यामध्ये कणकेमध्ये हे बेसन पीठ घालायचं म्हणजे कणिक मस्तपैकी खरपूस पोळ्या होत्यात. हे गावरान तूप मी वितळून घेतलेलं आहे आणि हे फोडणीसाठी नाही, पिठात घालण्यासाठी तेल कडवून घेणार आहे. हे पीठ मळताना आपणा सगळी प्रोसिजर मी दाखवते. आता हे वाटी भरून पीठ मी आता परातीत ओतून घेतलेलं आहे. हे पीठ घेतल्यानंतर गॅसवरचं तेल मी कडवून घेतलेले, बंद करून घेते. हे बेसन पीठ त्यामध्ये बायडिंगसाठी मी घेतलेलं आहे. त्यासाठी लागणारं थोडं चिमूटभर मीठ. हे मी कडवून घेतलेलं तेल. कडवून तेल घेतल्यानंतर पोळ्या एकदम खुसखुशीत आणि चांगल्या लागत असतात, एकदम मस्तपैकी लागत असतात. सगळे मी आता मस्तपैकी गरम आहे म्हणून मी हातानं काहीच करत नाही. सगळ्या पिठाला मी हे तेल, मीठ, बेसन पीठ सगळं लावून घेते आणि ह्याचा छानपैकी मी गोळा करून भिजत ठेवणार आहे 10 मिनिटासाठी. मळून घेतलेले आहे. थोडं तेलाचा हात लावून मस्तपैकी तेलाचा हात लावून ह्या पिठाला मी 10 मिनिटासाठी झाकून ठेवते. त्यासाठी मी दुसरी प्रोसिजर आपणास दाखवते. मी 10 मिनिटासाठी झाकून ठेवलेलं आहे. कढई गरम करण्यासाठी मी ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर हे आपण शेंगदाणे भाजून घेणार आहे. तिळाच्या अर्धी वाटी मी शेंगदाणा घेतलेला आहे आणि त्याच्या अर्धी वाटी मी खोबरं घेतलेलं आहे. आता शेंगदाणे थोडंसं मस्तपैकी असे भाजून झाले की मग आपण तीळ भाजून घेऊया. शेंगदाणे हे लालसर व्हायला लागले, ते भाजले गेलेले आहेत, आवाज त्याचा यायला लागलेले आहे. मी आता हे गॅस बारीक करून हे शेंगदाणे काढून घेते. त्यामध्ये मी तीळ भाजून घेते. हे बघा तीळ कसे फुगून मोठे मोठे झालेले आहेत आणि लालसर व्हायला लागलेले आहेत. ते एकदम छान भाजले गेलेले आहेत. आपल्याला जे तीळ भेटतील ते घ्या. गावरान भेटले गावरान घ्या, पॉलिशवाले भेटले पॉलिशवाले घ्या, कुठले पण घ्या, कारण चव तीच असते. हे मी काढून घेते. आता ते लाल व्हायला लागलेलं आहे, भाजून घेते.
हे खोबरं माझं मस्तपैकी भाजलं गेलेलं आहे, लाल भडक झालेलं आहे. आता मी हे खोबरं बारीक गॅसवरच भाजलेलं आहे ना, तर हे सगळं फुकून जाईल. हे मी आता काढून घेते, गॅस बारीक करते आणि हे बेसन पीठ भाजून घेते. हे आपल्याला बाइंडिंगला लागत थोडंसंच मी घेतलेलं आहे, अर्धीच्या अर्धी वाटी घेतलेलं आहे. हे मस्तपैकी भाजून घ्यायला पाहिजे. बेसनचा कच्चापणा पूर्ण जायपर्यंत आणि बेसनचा वास मस्त खमंग यायला लागलेपर्यंत आपण भाजायचं. हे माझं मस्तपैकी आता भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून काढून घेते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन मी हे बारीक करून घेते. यामध्ये मी खोबऱ्याचा खीस गरम करून थंड झालाय म्हणून आता एक ह्याच्यामध्ये घालून घेते आणि हे थंड होण्यास ठेवते. हे मी आता शेंगदाणे खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आता तीळ मी बारीक करून घेते. बेसनचं पीठ भाजलेलं आहे ते मी घालून घेते. मी आता काढून घेते. आता हे सगळे माझं झालेले. आता ह्याच्यामध्ये गूळ घालणार आहे मी. एक गूळ घातल्यानंतर आपण पहिले हाताने मिक्स करून घेऊया आणि नंतर मिक्सरमध्ये घालून आपल्याला सगळं मिक्स करून मस्तपैकी घ्यायचं आहे. ह्याचं सारण एकदम छान तयार होणार आहे. कुठे कुठे गुळाचा एक एक असा कण राहिलेला आहे ते मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घेता येईल. माझं हे सगळं सारण तयार करून झालेलं आहे. आता हे एकजीव करण्यासाठी मी आता थोडेसं मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेऊन एकदम बारीक करून घेते आणि नंतर आपणास दाखवते. थोडं थोडं घेते म्हणजे बारीक होईल. मी हे पीठ एकदम मस्तपैकी असं मळून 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 घ्यायचं म्हणजे आपली पोळी एकसारखी होत असते. आणि ह्या पोळीमध्ये आपण आता जास्तीत जास्त भरलेलं आहे मी काटापर्यंत जाण्यासाठी. तुम्हाला जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करा. चांगला एकसारखं आपण हे करून घ्यायचं, कुठूनच आपली मग पोळी फुटणार नाही. मग आता सूर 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 मी आपल्याला बेलन फिरून दाखवते पोळी बनवून. याला पीठ घ्यायचं म्हणजे जादा पळपुटाला चिटकणार नाही, मग आपली पोळी एकसारखी होईल. मैदा घ्या, गव्हाचं पीठ घ्या किंवा तांदळाचं पीठ घ्या, असा फुरफुर करा लावायला वरून कुठलंही पीठ घ्या, म्हणजे छानपैकी आपली पोळी होते. हे बघा किती मस्त पोळी माझी झालेली आहे. आता माझा तवा गरम झालेला आहे. आता मी हे तव्यामध्ये टाकते. हे तूप मी थोडेसे तव्याला लावते म्हणजे पोळी माझी मी विसरून घेतलेलं तूप परत थंडीमुळं माझं घट्ट झालेलं आहे. ती पोळी मी आता टाकते. बघा एक सारखी किती मस्त पोळी माझी झालेली आहे. हे वरून मी ह्याला मस्तपैकी तूप लावते. मी अशा सगळ्या पोळ्या करून घेते आणि आपणास नंतर दाखवते. हे बघा मी तीळ आणि गूळ याची पोळी किती छान बनवून घेतलेली आहे, एकदम मस्तपैकी. त्यामध्ये सगळं सारण भरून एक नंबर मी ही पोळी केलेली आहे. तुम्ही एक वेळ नक्की ही पोळी करून पहा आणि तुपाबरोबर ही पोळी खा, खूप छान लागत असते तुपाबरोबर ही पोळी करून खा. आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बघितल्या बघितल्या लगेच लाईक करा. Thank you.